नमस्कार, मैं हूं पल्लवी, आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं।
शहर मध्य विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार देवेंद्रदादा कोठे यांच्या निधीतून प्रभाग क्रमांक नऊ मधील दाजीपेठ परिसर येथे सुमारे चाळीस लाखांच्या विविध विकास कामांचे उद्घाटन गुरुवारी पार पडले. गुरुवारी सकाळी नऊ वाजता दाजीपेठेतील श्री व्यंकटेश्वर देवस्थान येथे आमदार देवेंद्रदादा कोठे, भारतीय जनता पार्टी प्रमुख रोहिणीताई तडवळकर, माजी महापौर श्रीकांचनाताई यन्नम यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम झाला. यावेळी माया मेडिकल ते बालाजी मंदिर मुख्यद्वारासमोरून ते व्यंकटेश नगर झोपडपट्टीपर्यंत रस्ता डांबरीकरण, दुध्याल घर ते कर्ले घरापर्यंत रस्ता डांबरीकरण, बिटला घर ते राज प्रोव्हिजन स्टोअर्सपर्यंत रस्ता डांबरीकरण, बालाजी कल्चरल भवन ते कलशेट्टी तेली दुकानापर्यंत रस्ता डांबरीकरण या विकास कामांचा शुभारंभ ज्येष्ठ उद्योगपती लक्ष्मीनारायण कमटम, सी ए व्यंकटेश चन्ना यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी माजी शहर प्रधान रामचंद्र झा, उपाध्यक्ष अंबादास बिंगी, विजयाताई वड्डेपल्ली, माजी नगरसेवक मेघनाथ येमूल, गुरुशांत धुत्तरगावकर, राज महेंद्र कमटम, अनिल पल्ली, नगरसेविका राधा बिर्रू, राधाताई पोसा, मध्य मंडल अध्यक्ष नागेश सरगम, पूर्व मंडल अध्यक्ष अंजी खाने, बजरंग कुलकर्णी, रवी भवानी, शिक्षक आघाडीचे पटेल सर, क्रीडा संस्थे आकाश पाथरूट, एसीबी मोर्चाचे विजय महेंद्रकर, मंडल महिला मोर्चा अध्यक्ष लक्ष्मी बदलापुरे, अंजली वलसा, सतीश तमशेट्टी, अभिषेक चिंता, अंबादास साकिनाल, भीमा जावळे, किरण भंडारी, बाबुराव क्षीरसागर, पवन यन्नम, हरिप्रसाद प्रमुख, अनिल वंगारी, प्रकाश गाजूल, छोटू चांदलू, ज्ञानेश्वर गवते, दास भंडारी, महेश कोडम, पवन गुंडेटी, आकाश राजगिरी, ओम धुत्तरगावकर, विशाल अंकम यांची उपस्थिती होती. कार्यक्रमात व्यंकटेश नगर नॅशनल फेस्टिवल व्यंकटेश नगर मंडळाचे श्रीनिवास बिटला, ज्वेलर्सचे रोहित बिटला, अंबादास गुंडेली, रावंद्रा नक्का, नागनाथ सोमा, सत्यनारायण गरदास, अंबादास भीमनपल्ली, देवानंद सोमा, काका बोगा, गणेश अडम, प्रकाश चन्ना, नितीन मार्गम, मेघा इट्टम, भूलिंगम रापेल्ली, व्यंकटेश कोंगारी सपकाळ यांच्यासह दाजीपेठ येथील नागरिक बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
व व्यंकटेश्वर देवस्थानचे सर्व संचालक मंडळ, उपस्थित सर्व नागरिकांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आज भाऊबीज आहे. या पवित्र दिनी आपण सगळेजण सण असताना सुद्धा या ठिकाणी इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात, त्यासाठी आपला आमदार म्हणून आपल्या सगळ्यांचे आभार देखील व्यक्त करतो. कालच्या विधानसभेला अधर्माविरुद्ध धर्माची लढाई होत असताना आपण सगळेजण कुठलेही पक्षाच्या चौकटीत न राहता सर्वजण संघटित येऊन भारतीय जनता पार्टी म्हणजे मला ऐतिहासिक अशा मताधिक्यांनी विजयी करून दिलं. विजयी झाल्यानंतर ना माझ्या मनाशी एक निश्चय झाला की दहा पंधरा वर्ष विशेषतः हिंदू धर्मातील अनेक देवस्थान किंवा तीर्थक्षेत्र किंवा ज्या ठिकाणी भाविक मोठ्या संख्येने जातात अशी स्थळे जाणीवपूर्वक विकासापासून दूर ठेवली होती आणि अशा कामांना प्राधान्याने निधी द्यायचा आणि माझ्या आमदार विकास निधीचा श्री गणेशा आपण या व्यंकटेश्वर देवस्थान येथील रस्त्यापासून करण्याचा निश्चय केला. अनेक वर्ष मी या ठिकाणी दर्शनाला येत असताना अगदी मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर मोठ्या प्रमाणात पाणी साचलेले असायचं. शहरातनं लाखो भाविक ह्या ठिकाणी येत असताना त्या पाण्यातनं वाट काढावी लागायची. त्यामुळे एक निश्चित केलं की या एकच रस्ता नाही तर परिसरातल्या सगळ्या रस्त्याचा आपण या ठिकाणी निधी द्यायचा. मी त्यावेळेस ह्याबाबत मेघनाथ येमुलेंना फोन केल्यानंतर त्यांनी सांगितलं की तत्कालीन शहर अध्यक्ष नरेंद्र काळे, विधानसभेच्या तत्कालीन प्रमुख श्रीकांचना एनम यांना भारतीय जनता पार्टीकडनं जे चोवीस पंचवीसचा निधी उपलब्ध झाला होता, त्यातनं महेंद्रकर ज्वेलर्सपासून हा असा खाली येणारा, म्हणजे देवस्थानच्या पश्चिमेचा रस्ता ऑलरेडी मंजूर होता. परंतु माया मेडिकलपासनं गेट समोरचा येणारा रस्ता, परिसरातले सगळे चारी बाजूच्या रस्त्यांना निधीची आवश्यकता होती. ह्या सगळ्या गोष्टीला माझ्या व्यक्तिगत आमदार निधीतनं आपण त्या ठिकाणी चाळीस लाख रुपये मंजूर केले. वीस लाख रुपये पूर्वीच काका ह्या रस्त्याला सुद्धा मंजूर झालेले आहेत. ही सगळे कामं आजपासून प्रत्यक्ष त्या ठिकाणी सुरुवात होणार आहे.